नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आता पेट्रोल डिझेल दर होणार स्वस्त, केंद्र सरकारने मोठा निर्णय घेतला. त्याबद्दल काय डिटेल आहे ते जाणून घेऊया. काय घेतला आहे निर्णय ह्या सरकारने ते आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास इतरांनाही शेअर करा. चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. 3 डिसेंबर 2024 आणि पेट्रोलच्या मोठ्या प्रमाणात वापर होत आहे. प्रत्येक घरोघरी कार आणि बाईक्स तसेच विविध प्रकारच्या इंधनावर चालणारे उपकरणसुद्धा आहेत. यामुळे पेट्रोल आणि डिझेलचा वापर भारतासह विविध राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणात केला जातो. त्यात सगळ्यात मोठा वापर होतो ते म्हणजे डिझेलचा, कारण डिझेलसाठी विविध प्रकारच्या इंधनासाठी व्यावसायिक उपकरणे चालवतात आणि त्याच्यातून मोठा इंधन जे आहे ते पेट्रोल पंपावर वापरल्या जातात. मात्र आता एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. ही बातमी केंद्र सरकारकडून आहे. केंद्र सरकार आता पेट्रोल आणि डिझेलवरती लागणारा विंडफॉल टॅक्स रद्द करणार आहे असल्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. त्यामुळे आता पेट्रोल आणि डिझेल स्वस्त होणार. किती प्रमाणात स्वस्त होईल ते आपल्याला अजून जाणून घ्यायचं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इंधनावरील विंडफॉल टॅक्स रद्द करण्याचा निर्णय घेऊन केंद्र सरकारने महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. विशेष अतिरिक्त शुल्क म्हणजेच SAED म्हणून ओळखला जाणारा हा कर टर्बाईन इंधन, पेट्रोल आणि डिझेलसह विविध इंधनावर लादण्यात आला. ते हटल्यानंतर पेट्रोल आणि डिझेलच्या दरात कपात अपेक्षित आहे. त्यामुळे वाहनधारकांना दिलासा मिळणार आहे. कच्च्या तेलाच्या किमती गगनाला भिडताना रशिया युक्रेन युद्धात 2022मध्ये पहिल्यांदा लागू करण्यात आलेला हा कर पूर्णपणे मागं घेण्याची घोषणा अर्थ मंत्रालयाने केली आहे. 1 जुलै 2022 सरकारने विंडफॉल टॅक्स लागू केला, ज्यामुळे पेट्रोलियम कंपन्यांनी बाजारातील काही परिस्थितीमध्ये जास्त नफा कमावला. जागतिक प्रवृत्तीनंतर भारताने देशांतर्गत कच्चे तेल उत्पादक आणि निर्यातदारांवर हा कर लावला होता.
हा निर्णय कशामुळे घ्यावा लागला तर ते पण आता जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. GTIने दिलेल्या वृत्तानुसार आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाच्या घसरलेल्या किमतीमुळे सरकारने कच्चे तेल, जेट इंधन, पेट्रोल आणि डिझेलवरील 30 महिने जुने निर्यात शुल्क रद्द करण्याचा निर्णय सोमवारी घेतला आहे. अर्थमंत्री पंकज चौधरी यांनी या निर्णयाची औपचारिकता राज्यसभेत केली आहे. हे पाऊल ONGC यासारख्या सार्वजनिक क्षेत्रातील कंपन्यांद्वारे उत्पादित कच्च्या तेलावर निर्यात शुल्क आणि रिलायन्स इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड यासारख्या खाजगी कंपन्यांद्वारे निर्यात केलेल्या इंधनावरील निर्यात शुल्क देखील काढून टाकले. तेल कंपन्यांना देखील मोठा दिलासा मिळणार आहे. 2022मध्ये कच्च्या तेलाच्या किमतीत वाढीदरम्यान सरकारी महसूल वाढवण्यासाठी सुरुवातीला the windfall कर लागू करण्यात आला होता. आता हा कर मागे घेतल्याने तेल कंपन्यांना भरीव दिलासा मिळण्याची अपेक्षा आहे. व्यतिरिक्त या निर्णयामुळे पेट्रोल आणि डिझेलच्या किमती कमी होऊ शकतात आणि ग्राहकांना याचा फायदा होऊ शकतो. विंडफॉल टॅक्स का लादला गेलता, म्हणजे हा कर का करण्यात आला होता, त्याच्याबद्दल थोडे डिटेल जाणून घेऊया. डिझेल, पेट्रोल आणि एव्हिएशन टर्बाईन इंधन म्हणजेच ATFच्या आर्थिक आंतरराष्ट्रीय किमती देशांतर्गत किमतीपेक्षा जास्त असताना तेल कंपन्यांच्या निर्यातीला प्राधान्य देण्याच्या प्रवृत्तीवर नियंत्रण ठेवण्यासाठी विंडफॉल कर लागू करण्यात आला. हा कर लागू करून सरकारने देशांतर्गत बाजारपेठ स्थिर करणे आणि स्थानिक ग्राहकांना पुरेसा पुरवठा सुनिश्चित करण्याचे उद्दिष्ट ठेवले होते. या कारणामुळे तेल कंपन्या आणि ग्राहक यांच्या दोघांनाही अधिक स्थिर किंमत वातावरणाचा फायदा होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे उद्योग आणि अर्थव्यवस्थेला सकारात्मक विकास होईल. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा शेअर करा. धन्यवाद.